नमस्कार, मी स्मिता साबळे तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज गणेश चतुर्थी. तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी गणपती बाप्पाच्या आगमनाची एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे. तर आपले गणपती बाप्पा यांचा चेहरा हत्तीचा का आहे? आपल्याला असं वाटत असेल की शरीर मनुष्याचे आणि चेहरा मात्र हत्तीचा, असे कसे झाले? तर याची एक कथा आहे. पार्वती मातेने त्यांच्या अंगावरच्या लेपापासून गणपती बाप्पांची एक मूर्ती तयार केली आणि त्यानंतर त्यामध्ये जीव ओतला. त्यानंतर गणपती बाप्पा हे सजीव झाले. पार्वती मातेने गणपती बाप्पाला आपल्या द्वारावर उभे राहण्यास सांगितले आणि कोणालाही आत पाठवू नको असे सांगितले आणि कोणीही असले तरीही त्याला आत पाठवू नको असे सांगितले. अशा वेळेस गणपती बाप्पा पहारा देत असताना महादेव आले. त्यानंतर त्यांनी आत जाण्याचा प्रयत्न केला. गणपती बाप्पाने त्यांना अडवले आणि त्यांनी सांगितले की मातेने मला आज्ञा दिली आहे की कोणालाही आत जाऊ देऊ नकोस. त्यामुळे महादेवांना आत येता आले नाही आणि ते तिथून निघून गेले. त्यानंतर त्यांचा गण आहे नंदी, तो आला. नंदीने गणपती बाप्पांना विनंती केली की तुम्ही मला आत जाऊ द्या. तर त्यांना देखील गणपती बाप्पाने आत जाऊ दिले नाही. त्यानंतर एक एक देव आले आणि त्यांनी विनंती केली. त्यानंतर देवांचा पारा चढला. त्यांना असे वाटले की एवढा छोटासा मुलगा पण आपलं ऐकत नाही. त्यामुळे त्यांनी त्यांच्याशी युद्ध करण्याचे आवाहन दिले. त्यानंतर गणपती बाप्पाने सर्वांना युद्धात परास्त केले आणि सर्वजण परास्त झाल्यानंतर ही वार्ता महादेवांपर्यंत पोहोचली. त्यानंतर महादेवांचा क्रोध जागृत झाला. स्वतः महादेव त्यांच्याशी युद्ध करण्यासाठी आले. त्यानंतर महादेव आणि गणपती बाप्पा यांचे युद्ध झाले. त्यानंतर महादेवांनी त्रिशूल फेकले आणि गणपती बाप्पाचा जो मानेपासूनचा भाग आहे, जो चेहऱ्याचा भाग आहे, तो पूर्ण धडापासून वेगळा झाला आणि मग गणपती बाप्पा जमिनीवर कोसळले आणि मृत पावले. त्यानंतर पार्वती माता बाहेर आली आणि त्यांनी सर्व घटनाक्रम बघितला. त्यानंतर त्यांचा क्रोध जागृत झाला आणि त्यांनी महादेवांना त्यांच्या मुलाला म्हणजे गणपती बाप्पाला पुन्हा जिवंत करण्यास सांगितले. त्यावेळी महादेवांनी असे सांगितले की आता माझ्या त्रिशूळाने हे जे शिर धडापासून वेगळे झाले आहे ते आता पुन्हा जिवंत होऊ शकत नाही. अशा वेळेस मग त्यांनी एक उपाय सांगितला. तर महादेवांनी देवांना आज्ञा केली की सर्वात प्रथम जो प्राणी दिसेल त्याचं शिर तुम्ही काढून इथे घेऊन या, लवकरात लवकर घेऊन या. जेव्हा सगळे देवगण जंगलात गेले. त्यानंतर त्यांना एका हत्तीचे पिल्लू मृत पावलेले दिसले. त्यानंतर देवगणांनी हत्तीचे तोंड धडापासून वेगळे करून जोडण्यासाठी आणले आणि त्या दिवशी ते हत्तीचे तोंड गणपती बाप्पांच्या धडाला लावण्यात आले. त्या दिवसापासून गणपती बाप्पाची आपण या स्वरूपात पूजा करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.